भारतात आला अठरा दिवसाची राणा फेस्टिवल असं म्हणताय आणि यांना कधी आणणार सव्वीस अकरा आतंकवादी हल्ला हा देशावरचा दहशतवादी हल्ला आणि त्यामागे शंभर टक्के पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये जी टी छत्रपती शिवाजी टर्मिनस हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते आठ ते मारले गेले पोलिसांनी किंवा कमांडोजनी मारले एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे तो कसाब त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नाने तो फासावर लटकवला गेला या सगळ्याचा सूत्रधार आजो तवाहूर राणा आणि हेल्ली त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेलं आहे त्याचं स्वागत केलं पाहिजे या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला याच नक्कीच कौतुक आहे पण भारतीय जनता पक्षाने एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावं लटपणासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचा आहे आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं हे सांगण्यासाठी आणलं आहे का मग त्याने तसं करावं दोन हजार नऊपासून पासून सातत्यानं या राणाला आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करत आहे भारत सरकार म्हणतोय ते मोदींचं सरकार आहे किंवा युपीए सरकार आहे असं म्हणणं अयोग्य दोन हजार नऊला ला या राणा आणि हेडली विरुद्ध एनआयए न पहिली एफ आय आर लॉन्च केलं दोन हजार नऊ साली एनआय एन आय पहिले पहिली एफ आय आर लॉन्च केली राणा आणि हेडली विरुद्ध त्यानंतर एन आय एक पथक हे शिकागोला जाऊन अमेरिकेत जाऊन राणाची आणि हेडलीची चौकशी करून आलेली तेव्हापासून ही प्रक्रिया सुरू आहे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद त्यावेळेचे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद आणि तेव्हाचे आपले विदेश सचिव जे होते त्यांनी अमेरिकेत जाऊन राणाच्या भारतात पाठवण्यासंदर्भात अमेरिकन सरकारशी हिलरी क्लिंटन यांच्याशी चर्चा केली त्यांच्या ज्या सेक्रेटरी होत्या परराष्ट्र खात्याच्या तेव्हा ज्या प्रमुख होत्या त्यांच्याशी चर्चा केली ही एक निरंतर चाललेली प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मी भारत सरकार म्हणतो आम्ही भारत सरकार म्हणतो कोणताही पक्ष नाही क्रेडिट घ्यायला आणलं आहे का तुम्ही मग तसं जाहीर करा मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा माझ्या पोल्यांना म्हणावं या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठला देताय मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या कुलभूषण जाधवला तुम्ही अदाप सोडवू शकलेला नाही त्याचंही क्रेडिट घ्या एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे मग घुसून आतमध्ये घुसाणे त्यांना घेऊन या ना राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना भारतीय जनता पक्ष घुसकर घुस कर मारेंगे मग कुलभूषण जाधव यांना घेऊन या निरव मोदी यांना घेऊन या मेहुल चोपशीला घेऊन या आज आपण सामना वाचला असं त्यात म्हटलंय क्रेडिट कसलं घेताय तुम्ही दहशतवादच काही गोष्टी तुम्ही सोडून द्या बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करतो ही यांची योजना आहे या देशामध्ये देशा दे महागाई प्रचंड वाढलेले ट्रम्पच्या टेरिफमुळे हा आकार वाजलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी व बोर्डाचं बिल आणलं आणि काल राहणार आणलं असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतात डॉक्टर यामध्ये असं आहे की बहुते पहिल्यांदा अशी वेळ आहे की अमेरिकेतून एखादा दहशतवादी कोणी जिवंत भारताला सुपूर्द केला जातो आहे तर अशा वेळेस मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये असलेले मैत्रीचे मला असं वाटत नाही मोदी आणि ट्रम्प यांची झालेली भेट बघा मोदी असं तुम्ही ऐकलं तुम्ही दोघांची चर्चा ऐकली मोदींना घ्यायला ट्रम्प त्या दिवशी बाहेर सुद्धा आले नाहीत व्हाईट हाऊसच्या काही बोलता काय तुम्ही कसंही बोलायचं कायदेशीर प्रक्रियेतून त्याला आणलेलं आहे याच्या आधी युरोपच्या राष्ट्रातून म्हणजे पोर्तुगालमधून मधून आबू सालेमला आहे अबू सालेमला दोन हजार पाच मला वाटतं त्याच दरम्यान आणलेलं आणला ना त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि न्यायिक प्रक्रिया पार पडावी लागली नक्कीच हे आपल्या भारत सरकारचं यश मी भारत सरकार म्हणतो हे आपल्या यंत्रणांचं एनआयएचं आपलं परराष्ट्र खातं त्याची डिप्लोमॅसी याचंही यश आहे आणि त्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसतो आजही आहे कसाबच्या काळात सुद्धा कसाब हल्ला करत असताना त्याला अमेरिक पाकिस्तानमधून त्याचा जो आका होता तो सूचना देत होता तरीही पाकिस्तान म्हणत होतं तो मी नव्हेच आता तर म्हणणारच कारण हा, हा जो गृहस्थ आहे हा अमेरिकन नागरिक आहे ना माझ्याकडे माहिती नाही मी आता दिल्लीतून आलेलो नाही मला माझ्या माझ्याकडे त्याविषयी माहिती नाही मातृश्रीवरती अनेक लोक प्रमुख लोक नेहमी चर्चेसाठी येत असतात त्यात एक इम्तियाज जलील आहे हो मग रायगडला भेट देणार आहेत पुढे काय त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना कधीच आशीर्वाद देणार नाहीत या लोकांना ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं अखंड महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे मुंबई लुटण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्र कमजोर केला त्यांना छत्रपतीच्या पायाशी स्थान मिळणार नाही बघा असं आहे की ज्यांच्या प्रेरणेतून गद्दारीची बिजं रोवली त्यांच्या घरी जर जाऊन कोणी जेवणार असेल स्वागत आहे मन की बात होऊ द्या ना होऊ द्या तटकरे यांचे ते नेते आहेत अजित पवार त्यांचे नेते नाही आहेत एकनाथ शिंदे यांचे नेते अमित शहा आहेत अहो ते त्यांचे नेते म्हणजे सगळं घडवणारे कोण आहेत अमित शहा आहेत ना अमित शहा जर नसते तर हा पक्षच फुटला नसता अमित शाह नसते तर त्यांना पक्ष नसता मिळाला त्यांना ते घड्याळचिन्ह नसतं मिळालं त्याच्यामुळे करते सवर् तेच आहेत एकनाथ शिंदे उल्लेख आलेला आहे एकनाथ शिंदे काय ते एकनाथ शिंदेचा आपला काय आहे नागपूरला होत आहेत ती बहुतेक ती पाहण्यासाठीच अमित शहा महाराष्ट्रामध्ये येत आहे या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही आणि आपण गृहमंत्री आहोत या महाराष्ट्राचे हे देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक अजून लक्षात आलेलं नाही आहे की रोज नागपूरमध्ये रोज मुंबईमध्ये रोज महाराष्ट्राच्या कानाखोपऱ्यामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत गोळीबार होत आहेत खून होत आहेत बलात्कार होत आहेत अपहरण होत आहेत आणि आमचे मस्त मौला देवेंद्र फडणवीस राजकारण करत फिरतायत बोले क्या रिगार्डिंग व्हॉट ऐसी आहे की कि एक आतंकवादी जिसका सीधा संबंध पाकिस्तान से है आतंकवादी गुटों से है चाहे हिजबुल्ला हो चाहे और हो। जिसने 26 ग्यारह का इस देश पर आतंकवादी हमला करने में एक बड़ी भूमिका निभाई थी ऐसी व्यक्ति ऐसा आतंकवादी का आका अमेरिका से अगर इंडिया में लाया जाता है तो उसका स्वागत करना चाहिए हमारे एजेंसी का भारत सरकार का प्रयासों का लेकिन मुझे भारतीय जनता पार्टी का जो रवैया है वो ठीक नहीं है आपने ये तवर राणा जो है उसको उसके ऊपर मुकदमा चलाकर उसको फांसी पर लटकाने के लिए यहाँ लाया है या सिर्फ क्रेडिट लेने के लिए लाया है कि हमने लाया हमने लाया हमने लाया ये बात ठीक नहीं है आप तो राणा फेस्टिवल करने जा रहे हो जैसे हमने सामना में कहा राणा फेस्टिवल करने जा रहे हैं राणा फेस्टिवल करेंगे 2009 से यह प्रक्रिया चल रही है 2009 से एनआईए ने उनके खिलाफ एक एफ आई आर लॉन्च किया हेडली और राणा के खिलाफ 2009 में बाद में एनआईए आई ए की टीम अमेरिका में जाकर उनसे पूछताछ करके आई मेरे हिसाब से 2012 में उस वक्त के विदेश मंत्री सलमान खुर्शीद और वहाँ उस वक्त के विदेश सचिव अमेरिका में जाकर वहाँ के एडमिनिस्ट्रेशन से चर्चा किया है उसके प्रत्यार्पण के बारे में अब जाकर हमें दो में उस बारे में सफलता मिली तो क्योंकि एक न्यायिक प्रक्रिया वहां चल रही <laughs> हर देश का कानून होता है अगर हमारे देश से किसी अपराधी को दूसरे देश में देना है तो यहाँ का कानून कानून फॉलो करना पड़ेगा जैसे अमेरिका कानून है जैसे अबू सालेम को लाया पुर्तगाल से उनका भी कानून है जब हमने हमारे एजेंसी ने उनको लाया तो वहाँ का कानून है आप किसी को फांसी नहीं दे सकते मृत्युदंड नहीं दे सकते तो हमको कानून कानून फॉलो करना पड़ रहा है तो ऐसा ये राणा का है तो राणा को लाया है अच्छी बात है लेकिन अब राणा फेस्टिवल मत करिए हमें पूरा भरोसा है ये राजनीति कर रहे हैं और बिहार चुनाव से पहले राणा को फांसी पर लटका देंगे और पूरे देश में डंका पिटाएंगे देखो राणा को हमने फांसी दिया अरे भाई कुछ राष्ट्रहित की बातें होती है सुरक्षा की बात होती है गंभीरता से ले लो अरे सोड़ा हो 现在宇宙指挥。